शिवसेनेचे दिवंगत नेते तथा माजी नगरसेवक स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तन सेवेचं आयोजन करण्यात आलं. नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा ज्येष्ठ माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांच्या बाराव्या पुण्यतिथीचं औचित्य साधत गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम महाप्रसादाचं आयोजन सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय येथील पटांगणात करण्यात आलं. यावेळी अशोक काका गवळी यांच्या स्मृती दिनानिमित्त सातपूर शहरातील तसेच सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या गर्दीचा महापूर लोटला. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांची कीर्तन सेवा पार पडली.
गवळी साहेबांच्या भावपूर्ण श्रद्धांजली सांगतो. एक तुम्हाला जर आदर्श जगायचा असेल तर एक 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 अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा, यावर तुमचं काय मत आहे? एक दोन एक पॉईंट बोलू नका. हे शरीर थकणार आहे आणि जेव्हा समाजाला तुमचं काही घेणं नाही एवढं ध्यानात ठेवा. समाज तुमच्या खिसा गरम आहे आणि अंगात जवळ ताकद आहे त्यावर वापरून घेणार. हे आपल्याच आपल्याला धोका देतील, जगाचं काय घेऊन बसलं याच्यावर तुमचं काय मत आहे? याचा वापर चांगला करा, सगळं ए सगळं मिळेल, हे नाही मिळणार मला नोय दगडी करण्यात काय मजा आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे बाबा? एक अंगातली ताकद जपून वापरा, हीच अशोक बाबूला श्रद्धांजली. दोन एक एक दोन एक दोन हे वाक्य फिट झालं का सांगा मला. ताकद जपून वापरा. एक काय आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, भारत माते.
श्रीमती मंदाकिनी अशोक काका गवळी, लोकेश बाळा गवळी, सौ शिल्पा लोकेश गवळी, संध्या चंद्रशेखर खताळे तसेच गवळी परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार अनिल कदम, माजी आमदार दशरथ पाटील, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, शशिकांत जाधव, नंदू जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, दिलीप दातीर, गिरीश पालवे, सचिन ठाकरे, इंदुबाई नागरे, सीमाताई निगळ, मामा ठाकरे, धीरज शेळके, प्रवीण तिदमे, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, जी एस सावळे, समाधान देवरे, गणेश बोलकर, गोकुळ नागरे, दिलीप जैन, चैतन खैरनार, किशोर गवळी, शुभम मोरे, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट, अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक संघ, सर्वज्ञ फाउंडेशन, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमावेळी माजी महापौर दशरथ पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
महाराज इंदुरीकर यांनी स्पष्ट सरळ आपल्याला प्रबोधन करून त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. अशोक काका जरी नसतील पण बाळासाठी, वहिनींसाठी, मुलांसाठी, जावयांसाठी जे महाराज म्हणाले तो आधार तुमचा कायम राहू द्या, हेच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि माऊली इंदुरीकर महाराजांना आपण आज म्हणाला दोन तास झाले, आपण कायम आहात, आपण शेजारचे आहात, शिवाचे आहात, त्यामुळे आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लावून इथं आले, मी प्रथम त्यांचं मी आभार मानतो. आणि काकांवर प्रेम करणारी ही सर्व राजकीय सर्व क्षेत्रातली लोक आज इथं आले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि श्री छत्रपती शिवाजी विद्यालय त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली, मी त्यांचंही आभार मानतो. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर असू द्या. आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी इथल्या सर्व नागरिकांनी जी काही मदत केली त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. ते आपले राहुल महाराज साळुंके यांचंही मना हे सगळं घडवण्यामागे राहुल महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. थोडी एवढी याच्यात बोलण्यात थोडा भारावून गेल्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर क्षमस्व. किरण महाराज आहे, सचिन महाराज आहे, त्यांचं सर्व भजनी सहकार्य जाऊ नये अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर अतिथींचे लोकेश गवळी यांनी आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.